आज 2/5/2025 काळभैरव यात्रेनिमित्त संसर भवानीनगर येथे बैलगाडा शर्यत चालू आहेत कारखान्यावर. पाहू शकता एकदम साधा सिंपल खोंड आहे. बाजारात जसं नांगराला किंवा शेती कामासाठी जसं सांगोला बाजारमध्ये असतात तसं खोंड आहे. जेम्स बॉन्डचा नंबर टाकला आहे. भरपूर म्हैसूर खिल्लार आले ते शर्यत क्षेत्रामध्ये. आज उन्हाचा पारा खूप हाय लेवलला आहे. 2 मे, खूप जबरदस्त ऊन आहे. असं चेहरा, हात ही त्वचा जळाल्यासारखं होतं, एवढं ऊन आहे. आता ह्या रेस क्षेत्रामध्ये कारखाना परिसरामध्ये झाडं आहेत, कॉलनी आहेत, कॉलनीवर बांधलेले आहेत. पाहू शकता जास्तीत जास्त म्हैसूर खिल्लारमध्येच आहेत आणि चित्राकोसा, जवार आणि काजळी खिल्लार थोडे आहेत. भरपूर ऊन आहे पण नाद त्याच्यामुळे आज कोरेगाव तालुक्यात एक शर्यत आहे आणि इथे इंदापूर तालुक्यात भवानीनगर येथे कारखान्यावर एक आहे. रेस क्षेत्रात पाहू शकता सुंदरतेला किंमत नाही. शरीर खट्ट मजबूत पाहिजे, खुराला मजबूत पाहिजे, स्पीड पाहिजे. खूर बघा सगळ्यांचे एकदम एकसारखे, हरणासारखे बारीक मजबूत खूर आणि खट्ट टाईट कातन, मजबूत पाय, चौकाला मजबूत, स्पीड पाहिजे, मजबूत शरीरयष्टी पाहिजे.
ढिल्ल्या पायाचा ढिल्ल्या खुराचा एकही चालत नाही, खट्ट खुराला पाहिजेत. रेस क्षेत्रात बैल असा खुखार पाहिजे, नजर त्याची एवढी ब्लेडसारखी धार पाहिजे नजरेला, खुराला मजबूत स्पीड पाहिजे. खाऊन निसता माजलेला किंवा ढिल्ल्या अंगाचा काही उपयोग नाही क्षेत्रात, रेस क्षेत्रामध्ये. पळून पळून उन्हानं निरपून निघालेले दमलेले बैल, दमल्यासारखे एकदम उन्हानं शांत फटीव गेल्यावरच गरम करून स्पीड पिकअपने पळवणार. कुठल्या गावचे आहेत?
कुरबाई.
कुरबावी. कोणाचे?
कुरबाई कुरवली.
कुरबावी का कुरवली?
कुरबाई.
कुरबावी. कोणाचे आहेत?
बापू.
रुपनर. पलीकडच्या बैलाचं नाव काय?
नाव काय एवढं माहित नाही बरं का.
सगळे झालेले आहेत.
हां, गेट पास केला.
कोणत्या गावचं आहे?
माळशिरस.
कोणाचा?
बवडे मा ड्रायव्हर पुरंदावडे.
काय नाव आहे बैलाचं?
नंद्या.
नंद्या. पुरंदवडेच आहे.
हां, पुरंदावडे. ड्रायव्हर.
आपली फोनशेरची गाडी.
कोणशीच कुठली?
मोठीवाडी.
मोठीवाडीची. मोठीवाडी अलीकडची का पलीकडची?
अलीकड, फोनशेरच्या अलीकड.
पळस मंडळ रोडची.
पळस मंडळाच्या जवळ.
कोणाचे आहेत बैल?
बैल आपलं मोठीवाडीचाच आहे. बावऱ्या. आणि ते आंबडवाल्याचा आहे.
अंबड. काय नाव आहे त्याचं?
त्याचं पिल्या.
पिल्या. पळून आले का?
पळून आले. 10व्या गटात पळाले कडनं.
बाजारातली बैल, यात्रेतली बैल, रेस क्षेत्रातली बैल ह्याच्यात ठेवणच वेगळे, म्हणूनच रेस क्षेत्रातले लोक वेगळ्या ठेवणीची बैल निवडून घेतात. देखणेपणाचं आणि सुंदरतेचं ह्याला काय नाही, ह्याला फक्त स्पीड पाहिजे, मजबूत पाहिजे. ह्या शर्यतीमध्ये बऱ्यापैकी निरपून निघालेले, ऊन वारा पावसात रेसला पळून पळून निरपून निघालेलेच बैल जास्त आलेले आहेत. मुलाखती घेत नाही कारण की रेस क्षेत्रामध्ये मुलाखती घेणारे भरपूर आहेत, सगळ्या बैलांची इत्यंभूत माहिती देतात, त्याच्यामुळे आपल्याला काही वेळ नाही मुलाखत घ्या. आपण एक रेस बघायला आलो आहे आवड म्हणून, परंतु आहेत तिथं जवळ म्हणून तेवढ्यापुरतं आपलं चांगली बैल दाखवण्याचं काम करतो तेवढं.
किती सरळ पाताळ पुढे उभा राहिलेले, सावध उभा राहा, पुढे उभा राहिलेले होणार. 29वा सेमीसाठी पात्र. बड्या सुंदर अशा गाड्या दुसरा झाला भारत बाद झाला आड्या सर्जा अतिशय
संभाजीनगरचा शंभू एक नंबरचा मानकरी भवानीनगर यात्रेत.
भव्य दिव्य अशा शंकरकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकला. सुंदर अशी गाडी पळाली. गजेचे मानकरी आहे.
तर तुमचं नाव काय? पंकज ड्रायव्हर, खंडोबाची वाडी. कुणाची गाडी पळवली आज?
रुद्रसागर दापटे, सोमेश्वर, वागळवाडी.
कोणते कोणते बैल होते?
दुश्मन आणि शंभूची.
शंभू, संभाजीनगरचा शंभू?
नाही, तो सोमेश्वरचा आहे आणि तो संभाजीनगर.
संभाजीनगरचा शंभू. प्रत्येक रेसवर असता ड्रायव्हर म्हणून. आपलं नाव, मोबाईल नंबर सांगा.
7028635513.
ओके, धन्यवाद.